हात समोर बघा.
हं.
अं, सर, भूमकर चौकामध्ये एक घटना घडलेली आहे, त्या घटनेचा Video Viral होतो. यामध्ये कोणाला अटक केली आहे का आणि नेमकी काय घटना आहे?
तो जो Video Viral होत आहे तो अ, मालक आणि त्याचा जो ड्रायव्हर आहे त्या दोघांच्यामध्ये भांडण दिसत आहे. आणि हकीकत अशी आहे की अ, जे कंप्लेनंट आहेत, तक्रारदार आहेत शिवप्पा अडागळे, यांच्याकडे ते गायकवाड म्हणून एक ड्रायव्हर होता तीन दो सुमारे दोन तीन वर्षापासून. त्यांनी एका गाडीचा अपघात केला. अपघात केल्यामुळे त्याला कामावरून का ते मालक काढणार होते. ही माहिती समजताच रागाने त्या दोघांच्यामध्ये बाचाबाची झाली. बाचाबाची झाल्यानंतर जे तक्रारदार आहेत मालक, ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट करण्यासाठी अ, जात असताना पाठीमागून येऊन त्यांनी धारदार अ, अशा टोकदार वस्तूने त्यांना मारलेलं आहे. त्यामुळे I P C तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. ते जे आरोपित ड्रायव्हर आहे त्यास अटक केलेला आहे.